मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदर शेतामध्ये जाण्यासाठी जे शेतरस्ते तयार करण्यात येत होते ते रोजगार हमी योजनेतून करण्यात येत होते. अर्थात यापुढेही रोजगार हमी योजनेतून शेतामध्ये जाण्यासाठी पाणंद रस्ते किंवा शेतरस्ते तयार करण्यात येणार आहे. परंतु रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतरस्ते केले जात होते त्यामध्ये मजुरांकडून काम करून घेणं आवश्यक होतं. म्हणजेच मजुरांची त्या ठिकाणी उपलब्धता गरजेची होती, मजुरांची उपस्थिती गरजेची होती. आणि तुम्हाला माहीतच आहे की सध्या मजुरांचा तुटवडा सध्या खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या शेतरस्ते योजनेसाठी किंवा पाणंद रस्ते योजनेसाठी मोठी अडचण निर्माण होत होती. त्यामुळं अनेक ठिकाणी हे पाणंद रस्ते निर्माण करण्यासाठी अडचण येत होत्या. परंतु आता काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की यापुढं शेतरस्ते, पाणंद रस्ते तयार करण्यासाठी 100% यंत्रणेचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळं आता मजुराची जी अडचण होती किंवा जी कटकट होती ती आता मिटलेली आहे. यापुढं शेतरस्ता, शेतपाणंद रस्ते पूर्णपणे म्हणजे 100% यंत्राच्या सहाय्यानं केले जाणार आहे. आणि या योजनेला नवीन नाव देण्यात आलेलं आहे मुख्यमंत्री बळीराजा शेत panand rasta yojana. तर मुख्यमंत्री बळीराजा शेत panand rasta yojana कशी आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शासनाने मातोश्री ग्राम समृद्धी शेत panand rasta yojana सुरू केली होती. ही योजना जी आहे ती रोजगार हमी योजनेतून जे पाणंद रस्ते आहेत किंवा ज्या ठिकाणी शेतात जाण्यासाठी रस्ते नसतील तर अशा ठिकाणी रस्ते निर्माण करणे हा या योजनेचा उद्देश होता. परंतु रोजगार हमी योजना कशी आहे हे तुम्हालाही माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. कारण 60-40 हा रेशो त्या ठिकाणी मेंटेन करावा लागतो. त्या ठिकाणी मजूर असतील तरच त्या ठिकाणी ते काम केलं जातं. आणि सध्या मजुरांची जी अवेलेबिलिटी आहे, जी उपलब्धता आहे ती नसल्यातच जमा आहे. कारण मजुरांची संख्या कमी असल्यामुळं या योजनेला काही अंशी रोख लागलेला आहे. त्या ठिकाणी मजूर नसल्यामुळं ते काम करता येत नाही. याच बाबीचा विचार करून शासनाने परत एकदा एक नवीन योजना या ठिकाणी आणलेली आहे. काल राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की यापुढे आता मुख्यमंत्री बळीराजा panand rasta yojana ही योजना आता या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि आता ही मुख्यमंत्री बळीराजा panand rasta yojana कशी आहे या संदर्भातील माहिती आपण या इन्फोग्राफिकमधून घेणार आहोत. आता तुम्हाला माहीतच असेल की शेतीसाठी रस्ता असणं खूप गरजेचं आहे. शेतीसाठी जर रस्ता नसेल तर त्या ठिकाणी काय अडचणी येतात हे सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहेत. वाहतुकीचा अडथळा होतो, वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होतो, यांत्रिकरणास अडचण होते. शेतामध्ये नांगरणी असेल किंवा शेतातून काही माल मार्केटमध्ये न्यायचा असेल तर त्या ठिकाणी ट्रॅक्टर किंवा इतर काही वाहनं जात नाहीत. पिकअप, ट्रॅक्टर अशी वाहनं नेणं गरजेचे असतात. त्या ठिकाणी शेत रस्ता नसल्यामुळे ती वाहनं जात नाहीत. परिणामी शेतकरी बांधवांना उन्हाळा होण्याची वाट बघावी लागते किंवा आजूबाजूचे शेतातील जे पिकं आहेत ते काढल्यानंतर त्या ठिकाणी तो माल मार्केटमध्ये नेला जातो. खूप मोठी नुकसान त्या ठिकाणी त्या शेतकरी बांधवांना सहन करावे लागते.
तर याच बाबीचा विचार करून शेतरस्ता योजना तर सुरूच आहे, परंतु त्यामध्ये अडचण येत होती. आता या अडचणीवर मात करण्यात आलेली आहे आणि नवीन मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते ही योजना आता लागू होणार आहे आणि या संदर्भातील जो राज्य मंत्रिमंडळ निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. आता पूर्वीच्या योजनेमध्ये काय अडथळे होते बघा. मनरेगा अंतर्गत कामाची संथ गती होती. यापूर्वी शेतरस्त्याची कामे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून म्हणजेच मनरेगातून केली जात होती. मात्र त्यातील काही त्रुटीमुळे ही जी कामे आहेत ती प्रभावीपणे होत नव्हती. याच्यामध्ये प्रामुख्याने तीन कारणं आहेत. एक आहे मजुरांची अनुपलब्धता, मजूर उपलब्ध होत नसल्यानं त्या ठिकाणी ती योजना रखडली जात होती. मनरेगाच्या खूप क्लिष्ट अटी आहेत. मनरेगाच्या कोणतंही काम करायचं असेल तर जी एकूण प्रोजेक्ट कॉस्ट आहे तर या प्रोजेक्ट कॉस्टच्या 60:40 हा रेशो त्या ठिकाणी मेंटेन करावा लागतो. 60% मजूर आणि 40% कुशल आणि अर्धकुशल, म्हणजे यामध्ये अकुशल, अर्धकुशल आणि कुशल अशा पद्धतीने त्या ठिकाणी एकूण जी कॉस्ट आहे तर त्या कॉस्टवर काम केलं जातं. मग 60:40मध्ये 60मध्ये मजूर, अकुशल आणि 40% अर्धकुशल आणि कुशल, तर यामध्ये मशिनरीचा उपयोग केला जातो. आणि याच्यामुळं दुष्परिणाम असा होत आहे की मजूर उपलब्ध नसल्यामुळं यामुळे या कामावर विपरीत परिणाम असा होत आहे की या योजनेचा सगळ्यात मोठा 60% जो वाटा आहे तो मजुरांना काम करणं गरजेचं असतं आणि या ठिकाणी मजूर उपलब्ध नसल्यानं ते काम त्या ठिकाणी होऊ शकत नाही आणि यामुळं दिरंगाई वाढते. आता या दिरंगाईला आळा घालण्यासाठी आता शासनाने जी अस्तित्वातील योजना होती मातोश्री ग्राम समृद्धी योजना यामध्ये बदल केलेला आहे आणि आता नवीन योजना आलेली आहे मुख्यमंत्री बळीराजा पाणंद शेतरस्ता योजना. ही योजना कशी राबविली जाणार आहे या संदर्भातील आपण आता हा जो इन्फोग्राफिक तयार केलेला आहे यातून अगदी चांगल्या प्रकारे माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की या ठिकाणी 60-40 हा रेशो असल्यामुळे त्या ठिकाणी काम अगदी संथ गतीनं होत होतं. आता मात्र शेतरस्ता तयार करण्यासाठी 100% यंत्रसामग्री त्या ठिकाणी वापरली जाणार आहे आणि याचमुळे या शेतरस्त्यांना अधिक प्रमाणात वेग मिळणार आहे. ही कामे पटापट होणार आहे, लवकर होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना जो शेतरस्त्याचा प्रश्न होता, पाणंद रस्त्याचा प्रश्न होता, तो आता लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. कारण यंत्र वापरल्यामुळं त्या ठिकाणी काम जलद गतीनं होणार आहे, कमी वेळेत जास्त लांबीचे रस्ते तयार होणार आहेत. त्याचप्रमाणे कामाचा जो दर्जा आहे, आता किती बघा तुम्ही मजुरांनी कितीही काम केलं तर मजुराला एक लिमिट असते, मानवशक्तीच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी काम करता येत नाही. परंतु यंत्राचा उपयोग करून आपल्याला हवं त्या प्रकारे काम त्या ठिकाणी करता येतं, म्हणजेच कामाचा दर्जा जो आहे तो उत्तम या ठिकाणी राखला जाऊ शकतो. आणि तिसरा जो याचा चांगला परिणाम जो आहे तो वर्षभर वापर, पावसातही टिकणारे आणि वर्षभर वाहतुकीसाठी योग्य रस्ते या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आणि तुम्हाला माहीतच असेल की कोणतंही शासकीय काम करायचं असेल तर त्यासाठी एक समिती नेमली जाते आणि या मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता योजनेसाठी देखील एक समिती या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. या समितीचे अध्यक्ष जे आहेत ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे असणार आहेत.
सदस्य म्हणून पालकमंत्री, अजून एक सदस्य स्थानिक आमदार आणि एक सदस्य वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी असणार आहे. अशा प्रकारची संरचना या ठिकाणी मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेचा असणार आहे. त्यानंतर प्रभावी अंमलबजावणीची जी पद्धत आहे, स्वतंत्र निधी आणि क्लस्टर मॉडेल. आता या ठिकाणी क्लस्टर पद्धत सुमारे 25 किलोमीटर लांबीचे रस्ते हे जे ते क्लस्टर पद्धतीने तयार केले जातील. यासाठी क्लस्टरमधील कामासाठी एकत्रित निविदा प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जाणार आहे आणि यामुळं मोठ्या कंत्राटदारांना आकर्षित करता येणार आहे आणि मोठे कंत्राटदार जर यामध्ये समाविष्ट झाले तर त्या ठिकाणी नक्कीच कामाचा वेग जो आहे तो वाढून शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्यासाठी शेतरस्ता किंवा पाणंद रस्ता लवकरात लवकर त्या ठिकाणी तयार होऊ शकतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या योजनेचा जो आहे तो बंद झालेले मार्ग पुन्हा खुले होणार आहे. म्हणजे काही ठिकाणी अतिक्रमण केलेलं असतं, काही ठिकाणी बरेच जे शेतरस्ते आहेत, आता तुम्ही या इन्फोग्राफिकमध्ये आपण दाखवलेलं बघा, अशा प्रकारचे रस्ते असतात. हे अतिक्रमण करून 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 अगदी ते बुजण्याच्या तयारीत आहेत, परंतु आता हे शेतरस्ते परत एकदा त्या ठिकाणी अगदी तातडीनं हे जे अतिक्रमण आहे ते या ठिकाणी काढलं जाणार आहे आणि त्यानंतर अशा प्रकारचा मोकळा रस्ता त्या ठिकाणी तयार केला जाणार आहे. हा या योजनेतला सगळ्यात महत्त्वाचा मुख्य मुद्दा आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यावरील जो आर्थिक भार आहे तो पूर्णपणे दूर होणार आहे. या योजनेअंतर्गत ही काही शुल्क शासन माफ करणार आहे. यामध्ये कोणतं शुल्क माफ होणार आहे तर रस्ता मोजणी शुल्क त्या ठिकाणी माफ होणार आहे. तुम्हाला माहिती असेल की जमिनीची मोजणी करायची असेल तर त्या ठिकाणी तातडी, अतितातडी आणि साधारण मोजणीचे प्रकार असतात आणि त्यानुसार शुल्क त्या ठिकाणी शासनास आपल्याला द्यावं लागतात आणि त्यानंतर मग जमिनीची मोजणी केली जाते. या प्रकरणात मात्र, या प्रकरण म्हणजे कोणतं, पाणंद रस्ता किंवा शेत रस्त्यासाठी तुम्हाला मोजणी करायची असेल तर बरेचदा वाद होत असतात. बाजूचा शेतकरी दुसऱ्या बाजू शेतकरी म्हणतो माझं इथून आहे, दुसरा शेतकरी म्हणतो माझं इथून आहे. मग अशा वेळी त्या ठिकाणी त्या रस्त्याची मोजणी करावी लागते की हा रस्ता किती आहे आणि हे मोजणी करण्यासाठी ही जे शुल्क आहे ते पूर्णपणे माफ होणार आहे, कोणतंही शुल्क त्या ठिकाणी द्यावं लागणार नाही. त्याच पद्धतीनं जर त्या ठिकाणी काही वाद असेल, रस्ता अस्तित्वात आहे परंतु शेजारचा शेतकरी देत नाही किंवा बाजूचा शेतकरी देत नाही आणि मग ह्या बाजूच्या जो पलीकडचा शेतकरी त्याला प्रॉब्लेम आहे, अशा वेळी तो पोलीस केस त्या ठिकाणी करू शकतो आणि पोलीस बंदोबस्तामध्ये त्या ठिकाणी तो रस्ता मोजून घेऊ शकतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आणि विशेष म्हणजे पोलीस बंदोबस्ताचा शुल्क देखील या ठिकाणी माफ होणार आहे. मित्रांनो, मी अगदी या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुम्हाला ही जी नवीन योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता अगदी इन्फोग्राफिक पद्धतीने या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. शेवटी कमेंट्स करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे चांगली जास्तीत जास्त चांगली माहिती आपल्याला शेतकरी बांधवापर्यंत पोहोचायची आहे, जेणेकरून त्यांना या योजनेची माहिती होईल आणि त्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ता निर्माण करता येईल किंवा जो पाणंद रस्ता आहे त्यावर काही अतिक्रमण झाले असेल तर त्यासाठी आता शुल्क माफ आहे हे त्यांना कळेल आणि ते या योजनेचा अधिक चांगल्या पद्धतीने लाभ घेऊ शकतात. तिसरा मुद्दा जो आहे तो रॉयल्टी आणि स्वामित्व. म्हणजे काय होतं, रस्ता करत असताना पाणंद रस्ता असू द्या, शेतरस्ता असू द्या, त्या ठिकाणी आपल्याला मुरुम आवश्यक असतो. या अगोदर रॉयल्टी भरावी लागत होती यासाठी, परंतु आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता माती, गाळ, मुरुम किंवा दगड या गौण खनिजावर कोणताही शुल्क यापुढे वापरलं जाणार नाही. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला रस्ता मोजणी शुल्क माफ.
पोलीस बंदोबस्त शुल्क माफ आणि रॉयल्टी आणि स्वामित्व शुल्क हे सर्व माफ होणार आहे. त्यामुळं हा बदल शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा असून योजनेतील अत्यंत महत्त्वाचा टप्पा या ठिकाणी आहे. बिहार पॅटर्न अंतर्गत हा जो शेतरस्ता तयार केला जाणार आहे, तर या शेतरस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा त्या ठिकाणी वृक्षारोपण करणं बंधनकारक असणार आहे. हे बघा, या ठिकाणी इन्फोग्राफिकमध्ये आपण दिलेली आहे माहिती. विकासासोबत पर्यावरणाचा समतोल, वृक्षारोपण बंधनकारक. या योजनेत पर्यावरणाचा विचार अविभाज्य आहे. प्रत्येक नवीन तयार होणाऱ्या शेतरस्त्याच्या दोन्ही बाजूंना वृक्षारोपण करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ही वृक्ष लागवड बिहार पॅटर्न किंवा मनरेगा अंतर्गत केली जाईल. यामुळे होईल काय की रस्त्याची मजबूती आणि टिकाऊपणा वाढेल, शेत परिसरात हरित वातावरण निर्माण होईल आणि कोणाला वाटत नाही की वो झाड कोणाला चांगलं वाटत नाही, प्रत्येकाला त्या ठिकाणी झाड चांगलं वाटतं. रस्त्यांना येताना जाताना त्या ठिकाणी ऊन असेल तर सावली मिळेल आणि एक चांगलं पर्यावरण स्नेही रस्ता त्या ठिकाणी तयार होईल. ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली, परंतु याच्यातली मोजकी जर तुम्हाला माहिती सांगायची असेल तर शेतकऱ्यांसाठी प्रत्यक्ष फायदे काय ते एका दृष्टिक्षेपात जर सांगायचं झालं तर जलद आणि मजबूत रस्ते, कारण यामध्ये होणारे 100% यांत्रिकीकरण, या ठिकाणी 60-40 रेशो राहणार नाही, या ठिकाणी तुम्हाला कुठलाही लेबर लावण्याची गरज नाही. त्यानंतर दुसरा बदल जो आहे तो शून्य खर्च, सर्व प्रकारचे शुल्क या ठिकाणी माफ केले जाणार आहे, रॉयल्टी नाही, पोलीस बंदोबस्त आणि मोजणी आता या आपण मागे सांगितली सगळे शुल्क माफ होणार आहे. त्याप्रमाणे अतिक्रमण मुक्त मार्ग, बंद रस्ते मोकळे होणार. त्यानंतर पारदर्शक कारभार, समितीमार्फत वेगवान निर्णय आणि पर्यावरणपूरक विकास, रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण लावण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की शेतामध्ये अनेक प्रकारची पिकं घेतली जातात. यामध्ये भाजीपाला वर्गीय जे पिकं आहेत, उदाहरणार्थ टोमॅटो असेल, मिरची असेल, तर या पिकांना वेळेवर मार्केटमध्ये नेलं तरच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा भाव मिळतो. जर उशीर झाला तर ही पिकं सडतात, खराब होतात. त्यामुळं शेतरस्ता असणं किती महत्त्वाचं आहे हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पाणंद किंवा shet rasta yojana कशी आहे या ठिकाणी मी तुमच्यासाठी खास हा इन्फोग्राफिक स्लाइड शो तयार केला आणि यामधून माझा प्रयत्न होता की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना योग्य ती माहिती मिळावी. थांबूया येथेच. धन्यवाद.